देशातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपने दोन हजार एकोणीसमध्ये देशातील नऊ राज्ये आणि केंद्रप्रशासित प्रदेशांतील अठ्ठावन्न लोकसभा जागांवर आपली सर्वोत्तम कामगिरी केली होती. हे नऊ राज्य म्हणजे गुजरात, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश, दिल्ली, चंदीगड आणि दीव दमण आहेत. या नऊ राज्यांमध्ये भाजपाच्या मतांची टक्केवारी वाढली. काही राज्यांमध्ये मित्रपक्षांचं पाठबळ मिळालं, पण याच मित्रपक्षांमुळे भाजपचं अबकी बार चारसो पारचं हे स्वप्न कसं पूर्ण होणार ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. देशात अशी काही राज्य आहेत की जिथे भाजपने नव्वद टक्के जागा जिंकल्या. यामध्ये मध्य प्रदेश आणि राजस्थान राज्यांचा समावेश आहे. भाजपने येथे एकूण चोपन्न पैकी बावन्न जागा जिंकल्या होत्या. कर्नाटकमध्येही भाजपने अठ्ठावीस पैकी पंचवीस जागा जिंकल्या होत्या. तर एका अपक्ष उमेदवारांना पक्षाने पाठिंबा दिला होता. परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपने कर्नाटकमध्ये जनता दल सोबत युती केली आहे. त्यामुळे क्लीन स्वीप परिस्थिती असूनही भाजपला येथे लोकसभा जागांची संख्या वाढवता येणार नाही. उत्तर प्रदेशात भाजपने गेल्या निवडणुकीत ऐंशी पैकी बासष्ट जागा जिंकल्या. दोन हजार चौदाच्या तुलनेत गेल्यावेळी भाजपचे नुकसान झालं होतं, परंतु राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये आता रालोद सामील झाल्यानं भाजपची कामगिरी सुधारण्याची शक्यता आहे. तरी आर एल डी आणि अपना दल यांना जागा द्याव्या लागणार असल्याने भाजप येथे किमान शहात्तर जागांवर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. यामुळे भाजपचे चार जागांचे नुकसान होत आहे. छत्तीसगड आणि झारखंड या राज्यांमधील जर सर्व जागा भाजपने जिंकल्या तर दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये भाजपच्या पाच जागा वाढू शकतात. तर आसाममध्ये भाजपने चौदा पैकी दहा जागा लढवल्या होत्या, त्यातील नऊ जागा जिंकल्या. हा फॉर्म्युला असाच राहिला तर आसाम येथून एक जागेचा फायदा भाजपला होण्याची शक्यता आहे. मात्र यातील काही राज्यांमध्ये भाजपने स्थानिक पक्षांसोबत हात मिळवणी करून काही जागा जिंकल्या होत्या. यात महाराष्ट्र आणि बिहार यांचा समावेश आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपने महाराष्ट्रात पंचवीस जागा लढवून तेवीस जागा जिंकल्या, तर बिहारमध्ये सतरापैकी सतरा जागा जिंकल्या. या राज्यांमधील जवळपास निम्म्या जागा मित्रपक्षांना मिळाल्या होत्या. वरील राज्यांमध्ये लोकसभेच्या एकूण दोनशे सहासष्ट जागा आहेत. भाजपने कितीही क्लीन स्वीप केले तरी या जागा जास्तीत जास्त पंचवीस इतक्याच वाढू शकतात. दुसरीकडे पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या बेचाळीस आणि ओडिसात एकवीस जागा आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने अनुक्रमे अठरा आणि आठ जागा जिंकल्या. या दोन्ही राज्यात भाजपचे मतदार वाढले, हे जमेची बाजू आहे. पश्चिम बंगालमध्ये ममता यांनी स्वबळाचा दिलेला नारा हा भाजपाच्या पथ्यावर पडणार आहे. तर ओडिसात नवीन पटनायक यांच्यासोबत युती झाल्यास भाजपचा वैयक्तिक फायदा मर्यादित होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षासमोर सगळ्यात मोठे आव्हान म्हणजे दक्षिण भारत, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाला तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि केरळमध्ये एकही जागा जिंकता आली नाही. पण तेलंगणात चार जागांचा फायदा झाला होता. या चार जागांमध्ये लोकसभेच्या एकशे एक जागा आहेत. पंजाबमध्ये लोकसभेच्या तेरा, मणिपूर, मेघालय आणि गोव्यात प्रत्येकी दोन, मिझोराम, नागालँड आणि सिक्कीममध्ये प्रत्येकी एक, तर जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशात लोकसभेच्या पाच जागा आहेत.
पुदुच्चेरी, लडाख, अंदमान निकोबार बेट, दादरा नगर हवेली, लक्षद्वीपमध्ये प्रत्येकी एक जागा आहे. या बत्तीस जागांपैकी भाजपकडे केवळ सात खासदार आहेत. त्यामुळे भाजपची मदार ही छोट्या छोट्या राज्यांवर असणार आहे. त्यामध्ये लडाखसारखे राज्यही विसरून चालणार नाही. पण आता खरंच असे समीकरण पाहायला मिळेल का, याबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.